शेतकरी मित्रांनो नमस्कार. भरपूर शेतकऱ्यांनी यावर्षी मका पिकाची लागवड केली आहे. आता मका पिकामध्ये समस्या काय येत आहेत की अळी. आता ही अळी नियंत्रण नेमकी कशी करावी, कारण भरपूर फवारण्या केल्या परंतु जे मका आहे तर या मका पिकावरची अळी नियंत्रित होत नाही. तर मी तुम्हाला काही कीटकनाशकांची नावं सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला ते कीटकनाशक मारल्यावर जास्तीत जास्त दिवस रिझल्ट मिळण्यासाठी मदत होईल. तर आज आपण या व्हिडिओमधून ज्या शेतकऱ्यांनी मका पीक लागवड केले असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. खूप कामाची माहिती मी या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर बघा, मका पीक लागवड केल्यावर 3 ते 4 फवारण्या आपल्याला कराव्याच लागतात. त्या जर केल्या नाही तर मका पीक आपल्याला होतच नाही. तर आता नेमक्या फवारणी कोणती करावी याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सगळ्यात पहिलं कीटकनाशक तुम्ही याच्यामध्ये प्रोफेनोसायपर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये घेऊ शकता. याच्यासोबत इमामेक्टिन घेऊन घ्यायचं. पहिली फवारणी तुमची झाली. दुसऱ्या फवारणीमध्ये क्लोरोसायपर सोबत पुन्हा इमामेक्टिन घ्यायचं, म्हणजे तुमच्या 2 फवारणी झाल्या. तिसऱ्या फवारणीमध्ये तुम्ही याच्यामध्ये ॲम्प्लिगो घेऊ शकता. ॲम्प्लिगो घेत असताना तुम्हाला घ्यायचं आहे 12 मिली 15 लिटर पाण्यासाठी. ॲम्प्लिगोचा उपयोग क्लोरॅन्टिनिपोल प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन 2 घटक असल्यामुळे आपल्याला खूप जबरदस्त रिझल्ट तुम्हाला इथे मिळणार आहे. आता तुमच्या झाल्या ह्या 3 फवारण्या. चौथ्या फवारणीमध्ये तुम्हाला घ्यायचा आहे अदामा कंपनीचा बॅराझाईट. बॅराझाईट घेत असताना तुम्हाला 40 मिली 15 लिटर पाण्यासाठी तुम्ही घेऊ शकता, 35 ते 40 मिली. याच्यासोबत तुम्हाला FMC कंपनीचं मार्शल घ्यायचं आहे. हे घेत असताना तुम्हाला 30 ते 35 मिली 15 लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. दोघांचं कॉम्बिनेशन करून मारल्यामुळे तुम्हाला जबरदस्त फायदा हा दिसून येणार आहे. आता हे झालं तुमचं अळीचं. प्रत्येक फवारणीमध्ये तुम्हाला झिंक EDTA 20 gram 15 litre पाण्यासाठी वापरायचं आहे. मका पीक असं आहे की मका पिकामध्ये झिंकचं काम खूप असतं, कारण ते पीकच तसं आहे. तर त्यामुळे अळीनाशक घ्यायचंच, परंतु त्याच्यामध्ये झिंक EDTA 20 gram तुम्हाला घ्यावंच लागेल. प्रत्येक फवारणीमध्ये फवारणी करत असताना आपल्याला स्टिकरचा उपयोग करणे तितकंच महत्त्वाचं असतं, कारण मका पिकाचं पान असं असतं, पूर्ण त्याच्यावर फवारणी केलं खाली चाललं जातं. त्याच्यामुळे पानावर चिपकून राहावं, आपल्याला रिझल्ट चांगला मिळावा यासाठी तुम्हाला स्टिकरचा उपयोगसुद्धा करावा लागणार आहे. तर मका पिकासाठी नेमके कीटकनाशक कोणते वापरावे याबद्दल थोडीशी तुम्हाला माहिती दिली. त्याचप्रमाणे तुम्ही कोणत्या जातीचा मका लावला याच्याबद्दल मला विषय नाही, परंतु अळी कंट्रोल केली तरच मक्याचं उत्पादन चांगलं होईल. आता भरपूर शेतकरी एकरी 50, 55, 60 क्विंटलपर्यंत उत्पादन घेतात. भरपूर साऱ्या जाती आहे. जातीबद्दल मला जास्त बोलायचं नाही आहे, कारण प्रत्येक भागामध्ये ती जात मिळते नाही मिळत, तो त्यांचा विषय आहे. फक्त अळी कंट्रोल करणे हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि याच्यानंतरचं एक छोटीशी माहिती म्हणजेच तुमच्या तिकडे गावठी इलाज म्हणून भरपूर शेतकरी निरमा घेतात आणि तो पूर्ण मक्का धुवून काढतात. पूर्ण ते निरम्याचं पाणी त्या मक्याच्या पोंग्यामध्ये गेल्यामुळे काय होतं की तिथे असलेली अळी ही मरण्यामध्ये मदत होतं. परंतु हा प्रयोग ज्या शेतकऱ्यांनी केला असेल सक्सेस झाला का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. किंवा तुम्ही या व्यतिरिक्त कोणती फवारणी केली, तुम्हाला चांगला रिझल्ट बाजारपेठेमध्ये असलेल्या कोणत्या औषधांचा मिळाला याची माहिती मला कमेंटमध्ये नक्की द्या, जेणेकरून ती माहिती किंवा त्या कीटकनाशकाचा व्हिडिओ बनवून आपण शेतकऱ्यांपर्यंत ती माहिती पोहोचवावी. कारण आपला उद्देश काय असतो की आपल्यापाशी असलेली माहिती इतर शेतकऱ्यांना देणे. तर तुम्हाला तुमच्यापाशी जर याच्या व्यतिरिक्त काही असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.